धन्यवाद राहुल आयडॉल. आणि यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघ जिल्हाध्यक्ष महेश खराडे, दोन दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा. आणि बेळगाव एकीकरण समितीच्या वतीनं, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सत्कार होतोय.
उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला छत्रपती शिवाजी महाराज. रंगदे बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्याने आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. त्याचबरोबर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणाऱ्या देशाच्या राजकारणातील चाणक्य, वयाचं चौऱ्याऐंशी असताना सुद्धा अठरा वर्षाच्या तरुणालाही लाजवेल एवढा उत्साह घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पायाला भिंगरी लावून पालथा घालतायत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार विशालदादा पाटील, रोहितदादा पाटील, आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुणांना लाड आणि उपस्थित सगळे स्टेजवरले मान्यवर, तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज हे जे छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, त्या स्वाभिमानाशी खिलवाड करण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अवलादींना पायदळी काढणार पायदळी काढणारी ही निवडणूक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा कधीच दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही, पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या पुढे झुकणारा महाराष्ट्र शिंदे आणि फडणवीसांनी तयार केलेला आहे. त्या त्या महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमानानं ताट करायचं असेल तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. या मतदारसंघाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील. आता संजय काका पाटलांच्या बद्दल काय बोलायचं? काका, तुम्ही पस्तीस वर्षाचा इतिहास मागताय, तुम्ही दहा वर्ष खासदार होता, सहा वर्ष आमदार होता विधान परिषदेचे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता, कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होता. या एवढ्या सत्तेच्या पदातनं तुम्ही काय दिवे लावले? तासगाव तालुक्यासाठी काय केलं? तासगाव तालुक्यात एक पिठाची चक्की तर काढल्या का काकानं?
तासगाव तालुक्यात दहा वर्ष तुमच्याकडे सगळे सत्तेचे पद असताना दहा वर्ष तुम्ही खासदार होता. दहा वर्ष खासदार असताना केंद्रात मंत्री, केंद्रात भाजपाचं सरकार, राज्यात भाजपाचं सरकार, तुम्ही जिल्ह्यामध्ये विमानतळ आणू शकला नाही, जिल्ह्यामध्ये ड्रायपोर्ट करू शकला नाही. sangli हळदीसाठी प्रसिद्ध आहे, त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं, हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं. द्राक्ष बेदाना आज आमचा तासगाव तालुक्यातला द्राक्ष बागायतदार हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेला द्राक्ष बागा कुऱ्हाडीचे गाव घालून तोडतोय, तो बागा तोडतोय. त्या द्राक्षाने बेदाण्याचे भाव पडले, त्या द्राक्ष बेदाण्याचे भाव वाढावेत, द्राक्षाची निर्यात व्हावी, बेदाण्याचं क्लस्टर व्हावं, यासाठी दहा वर्षात केंद्राच्या माध्यमातून संजय काका काय केलं हे जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारांनी बेदाना उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही जाहीर करावं. तुम्ही दहा वर्षात काहीच केलं नाही. केवळ दहा वर्षात तुम्ही जमिनी घेतल्या, कारखाने लाटले, प्लॉट बळकवले, मनगटशाही केले, दंडुकशाही केले, पण या दंडुकशाहीला ही निवडणूक गाजणार आहे. या दंडुकशाहीला रोहित पाटील सडेतोड उत्तर देतील. आणि निश्चितपणाने निश्चितपणाने काका, तासगाव कारखाना तुम्ही हडप केला, दोनशे पन्नास कोटीचा कारखाना. अविनाश काका इथं आहेत, ज्या दिनकरबाने आपलं सर्व राजकारण तासगाव सहकारी साखर कारखान्यासाठी पणाला लावलं, आपलं राजकारण बर्बाद केलं, पण कारखाना उभा राहिला पाहिजे. तासगाव तालुक्यामध्ये एक सहकाराचं मंदिर उभा राहिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन दिनकराबाने हा कारखाना काढला. दिनकराबा अंत्यवस्थ होते, अंत्यवस्थ असताना अविनाश काका सांगतील, त्यांनी सांगितलं काही झालं तर हा कारखाना प्रायव्हेट लिमिटेड होता कामा नये, सत्तावीस हजार सभासदांचा झाला पाहिजे. सत्तावीस हजार सभासदांनी कर्ज काढली, जमिनी विकल्या, पतसंस्थेची कर्ज काढली, मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि शेअर्स घेतला. त्या सत्तावीस हजार सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचा उद्योग संजय काका तुम्ही केला, तुमचा मालकीचा कारखाना केला. आता तो कारखाना विशाल दादा नुकताच विकला म्हणून मला कळालं, म्हणजे अशी चर्चा आहे दोनशे पन्नास कोटीला विकला अशी चर्चा आहे. नागेवाडीचा हडप केला तो विकला दीडशे कोटीला, तासगावचा ही विकला अशी चर्चा आहे. काका, मला एक शासकीय कर्मचारी सकाळी येताना गाठ पडला, तो म्हणला पंच्याण्णव साली माझा पगार होता दोन हजार, मी तासगाव कारखान्याचा शेअर्स दोन हजाराला घेतला, आता माझा पगार झाला एक लाख. काका, जर तुम्ही कारखाना विकला असेल तर सत्तावीस हजार सभासदांना एक लाख परत द्या, तुम्हाला विधानसभेचा प्रचार सुद्धा करायची गरज लागणार नाही. पण ती दानत, ती हिंमत तुमच्याकडे नाही. तुम्ही केवळ लोकांना भूलथापा देऊन, दंडुकेशाही करून, गुंडगिरी करून जर राजकारण करत असाल तर तासगाव तालुक्याचा बिहार करायचा आहे का आपल्याला?
तासगाव तालुक्याचा आपल्याला बिहार करायचा नाही. या गुंडगिरीच्या राजकारणाला मुठमाती द्यायची असेल तर निश्चितपणानं पायाला भिंगरी लावून शरद पवार साहेब महाराष्ट्र पालथा घालतायत. त्या शरद पवारांना साथ दिली आणि रोहित पाटलांना जर आपण आमदार केलं तर मला खात्री आहे लाल दिवा सुद्धा पवार साहेब दिल्याशिवाय राहणार नाही. नुकतंच पवार साहेबांच्या वरती आमचे नेते, पूर्वाश्रमीचे नेते सदाभाऊ खोत भरडले, कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातला महाआरोपी. पण भाऊ सदाभाऊ, तुमचा घोटाळा बाहेर काढायला मीच देवेंद्र फडणवीसच्या ताप्यापुढे दोन हजार एकोणीस ला कडकनाथ कोंबड्या उधळल्या होत्या, त्यावेळी तो कडकनाथ घोटाळा उघडकीस आला. हजारो कोटी तुम्ही लाटले, पण भाऊ शरद पवार साहेबांच्यावर बोलायची तुमची लायकी नाही. तुम्ही किती बैलवेडे आहात, तुमचा कुठं कुठे घरोबा आहे, तुमच्या काय काय भानगडे आहेत ते सगळं मला माहिती आहे. पण कमरेखाली वार करणं ही माझी आमची संस्कृती नाही. समजने वाले को इशारा काफी होता है. आम्ही जर तोंड उघडलं आम्ही जर तोंड उघडलं तर सदाभाऊ तुम्हाला जिल्ह्यात फिरता येणार नाही अशी अवस्था करू. निश्चितपणानं अजितदादा हे परवाच याच ठिकाणी येऊन बरळून गेले की आर आर आबाने आमचा केसानं गळा कापला, आर आर आबाने आमचा केसानं गळा कापला. आर आर आबाने तुमचा केसानं गळा कापला नाही, देवेंद्र फडणवीसच तुमच्या गळ्याला सुरा लावून बसलेला आहे. ज्यानं ज्यानं तुमच्यावरती सत्तर हजार कोटीचा पहिला आरोप महाराष्ट्रात कोणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला. महाराष्ट्रात सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडीवर पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून मारले असेल तर ते देवेंद्र फडणवीसांनी मारले. म्हणजे तुमच्या माथ्यावरती भ्रष्टाचारी अजित पवार असं लेबल कोणी जर चिटकवलं असेल तर ते भाजपाने चिटकवलंय. आज तेच भाजपवाले तुम्हाला प्रिय आहेत, त्यांच्याच त्यांच्याच चमच्यानं तुम्ही पाणी पिताय. पण अजित दादा, आर आर आबाने तुम्ही स्वतःचे आर आर आबांचं राजकारण वेगळं होतं, खऱ्याला खरं म्हणायचं, खोट्याला खोट खऱ्याला खरं म्हणायची हिंमत दानत आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत त्यांच्याकडे होती. आणि म्हणून तुम्ही घरचे असला तरी भ्रष्टाचाराला शासन झालं पाहिजे ही आर आर पाटलांनी भूमिका घेतली आणि तुमच्या फाईलवरती सही केली. तो आमचा तुमचा असला तरी त्याचा मी विचार करणार नाही, जो भ्रष्टाचारी आहे त्याला शासनच झालं पाहिजे. हे आर आर पाटलांचं मोठेपण होतं आणि तेच मोठेपण तुम्ही या ठिकाणी त्यांना दाखवून दिलं.
हा, धन्यवाद आहे. हॅलो,
निश्चितपणानं वेळ कमी आहे. रोहित पाटील यांचं चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हावरती बटन दाबा आणि तुतारीचा आवाज एवढा घुमू द्या की तो मुंबईच्या विधानसभेपर्यंत जाऊ द्या. निश्चितपणानं तरुण माणसाला, तरुणाला आपण साथ देऊया, एवढाच या निमित्तानं आवाहन करतो.
हा, धन्यवाद आहेत म्हणजे महेश खराडे यांना, अविनाश काका पाटील माजी अध्यक्ष आणि आपले ज्येष्ठ नेते.
देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावरील सर्व प्रमुख नेते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, साहेबांना आज पाच सभा असल्यामुळे अतिशय वेळ कमी आहे आणि मी पण साहेबांचा अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. उद्याच्या वीस नोव्हेंबरला होणारी निवडणूक ही तासगाव तालुक्याच्या दृष्टीनं ऐतिहासिक अशा पद्धतीची निवडणूक आहे. तासगाव कवठेमहांकाळच्या दृष्टीनं एक नवीन विकासाचं पर्व रोहित दादांच्या माध्यमातून आपण निर्माण करणार आहे. आजपर्यंत बेकारीचा प्रश्न असेल, द्राक्षबागेचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. ते पवार साहेबांच्या माध्यमातून, जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून, रोहित दादांच्या माध्यमातून आपल्याला ते सोडवायचे. गाडीतनं येत असताना पवार साहेबांनी प्रश्न केला की इथे विरोधी पार्टीच्या कुणाकुणाच्या सभा झाल्या. आम्ही सांगितलं फक्त इथं अजितदादांची सभा झाली. साहेब म्हणले बाकीचे कोण वक्ते आले नाहीत का? मी म्हटलं साहेब तुम्ही त्यांना जागेवरच, मी त्यांच्या मतदारसंघातच तुम्ही अडकून ठेवले. याच्यापूर्वी धनंजय मुंडेंची सभा झाली, सुनील तटकरेंची सभा झाली, अनेक सभा या ठिकाणी झाल्या. पण आज ही सगळी मंडळी तुम्ही आपापल्या मतदारसंघात अडकून ठेवली असल्यामुळं या ठिकाणी यायला कोण तयार नाही. त्यांची त्यांनाच शाश्वती राहिली नाही की आपण बाहेर गेलो तर आपल्या मतदारसंघात आपली अवस्था काय होईल. आणि हे आज महाराष्ट्रात या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यानं ही परिस्थिती निर्माण केलेली आहे. आज आपण बघतोय की दिल्लीतनं अनेक चॉपर या ठिकाणी महाराष्ट्रात फिरायला लागलेले आहेत. नरेंद्र मोदी येत आहेत, अमित शहा येत आहेत, नितीन गडकरी येत आहेत, जे पी नड्डा येत आहेत. मला साहेब आपल्याला विनंती करायची आहे की तुम्ही मागच्या लोकसभेला या मंडळीला दाखवून दिले, चौकार आणि षटकार मारून तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवून दिले. पण आता चेंडू नरेंद्र मोदीने हातात घेतलाय आणि गडी भांबावलेला आहे आणि आता शंभर टक्के बॉल टाकणार तो नो बॉल असणार आहे आणि फ्री हिट फ्री हिट मारायची जबाबदारी ही साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळे उद्याच्या काळात या विधानसभेचा निकाल काय लागणार आहे हे सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. मी या ठिकाणी जमलेल्या तासगाव आणि कवठेमहांकाळमधील सर्व मतदारांना विनंती करतो की उद्याचं विकासाचं पर्व हे रोहित दादा आहे आणि रोहित दादांच्या पाठीमागं आपली ताकद उभा करणं, आपल्या तालुक्याचा आपला विकास करणं, तरुणांची कामं करणं, बेरोजगारीचा प्रश्न मिटवणं, यासाठी आपण रोहित दादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभा करायचं. मी विनंतीपूर्वक साहेबांना गाडीत सांगितलं, साहेब सगळ्यात मोठी उणीव आहे की आमच्यात एम I D C ची उणीव आहे.
आम्हाला एक मोठी वेळ तासगाव आणि कवठेमहांकाळच्या मध्यवर एमआयडीसी द्या, त्यामध्ये एक मोठा प्रकल्प तुम्ही आम्हाला द्या. फक्त एमआयडीसी देऊन चालणार नाही साहेब. तर टाटा सारखा, बजाज सारखा, टोयोटा सारखा जो आता वीस बावीस हजारचा प्रकल्प औरंगाबादला व्हायला लागलाय, असा मोठा प्रकल्प तुम्ही आम्हाला तासगाव कवठेमहांकाळला दिला तर निश्चितपणाने आमच्यातली ही बेरोजगारी कमी व्हायला प्रयत्न होणार आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. मी सगळ्याला परत एक वेळ विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला आपण रोहित दादांच्या तुतारी वाजवणारा माणूस आहे या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावा अशा पद्धतीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद अविनाश काका. आणि यानंतर महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे शिवसेना जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते.
आपल्या सर्वांचे ने आदरणीय नेते आणि आम्हा सीमावासियांचे आधारस्तंभ शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गीय आर आर आबा आणि आम्हा सीमावासियांचे संबंध फार जवळचे होते. तेच संबंध आज रोहितदादा पाटील यांनी आमच्याशी ठेवलेले. ते आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत असतात. आज ते तासगाव कवठे महांकाळ मधून निवडणूक जरी लढवत असले ते इथून विजय निश्चित होणार आहेत, पण त्यांनी तासगाव व कवठे महांकाळ या मतदारसंघाबरोबरच आम्हा सीमावासियांचं सुद्धा नेतृत्व त्यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये करावं अशी आम्ही एक अपेक्षा घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते नक्कीच आमचा प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर राहतील अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि समस्त सीमावासियांच्या वतीनं प्रेम आणि आशीर्वाद असं आणि शुभेच्छा त्यांना देतो आणि जय महाराष्ट्र.
हा बोला बापू. संजय बापू विभूते.
देशाचे नेते आणि ज्यांनी एवढा मोठा बलाढ्य पक्ष देशात असताना सुद्धा नरेंद्र मोदी आणि भाजपची झोप उडवली, ते सोळा वर्षाचे तरुण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्या प्रचारासाठी आपण उपस्थित आहोत. ते आदरणीय रोहित दादा, या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय विशाल दादा आणि सन्माननीय व्यासपीठ. कारण वेळ कमी आहे, चूक महेश खराडेंची नाही. एवढी माणसं, एवढं व्यासपीठ बघितलं की आमच्यासारख्या चळवळीतल्या माणसाच्या अंगात येणं स्वाभाविक आहे. साहेब, तुमच्या व्यासपीठावर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भाषण करायला मिळतंय हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. हे फक्त महाविकास आघाडीमध्ये घडतं, इतर पक्षात कुठल्या घडत नाही. मोदींशी आले की त्यांनीच बोलायचं, निघून जायचं, अशी परिस्थिती आहे. साहेब, परवा दिवशी मी एक वाक्य औदुंबरच्या सभेमध्ये म्हटलं होतं की देशातली भारतीय जनता पार्टी म्हणजे भामटा जगला पाहिजे अशी पार्टी आहे.
आपण जर त्याचं सारखं वर्णन केलं तर या भारतीय जनता पार्टीमध्ये आता ओरिजिनल भाजपचे लोक किती आहेत ते आपल्याला माहित आहे. सगळी दुसऱ्याचीच पोरं काकाला घेऊन चालवलेली ही पार्टी आहे. कारण आता यांना व्हायची बंद झाली, ही वांजुट्यांची अवलाद आहे. साहेब, मी भामटा एवढ्यासाठी म्हणलो, मी तांत्रिक भाषण करणार नाही, इकडे मुद्दे आहेत तांत्रिकवाले, मी ट्वेंटी ट्वेंटीचा खेळाडू आहे. मी एवढ्यासाठी विशाल दादा म्हणलो की सगळी भामटी जायच्यात, या काही शाळा नाही. आता ज्यांनी महेशरावने उल्लेख केला कोंबडी चोर इस्लामपूरचा, तो सदाभाऊ खोत. अरे तुझ्या बापाला ज्यानं बोटाला धरून राजकारण करायला शिकवलं त्यांचं नाव आहे शरद पवार. बारामतीच्या सभेत येऊन त्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी शरद पवार साहेबांचं बोट धरून राजकारण शिकलो आणि भडव्यात तू आमच्यावर टीका करतो. अजून आमच्याकडे माढा विधानसभेमधला व्हिडिओ आहे. लोकसभेला ज्यावेळेला उभा राहिला त्यावेळेला अजून वडापावचं बिल दिलं नाही, तो आमच्यावर टीका करतो. एक शेर सांगतो तुम्हाला, कतलिया कई सांप बदल लेते हैं, कतलिया कई सांप बदल लेते हैं, पुण्य के आग में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कई लोग अपने बाप बदल लेते हैं. ही सदाभाऊ खोतांची ही अवलादी असल्याच्या मतलबासाठी आपले अनेक बाप बदलतील. मी फक्त एवढं सांगतो, अर्जुन हजारे सारखं ट्यूट्यू करते. मी म्हणलं बोलत नाही, नाही म्हणले दोन मिनिटं बोला, हाजरी पुरता गडी बोलायला लावू नका. मी आदरणीय रोहित दादांना एवढंच सांगेन, आपण आर आर आबांचा वारसा घेऊन चाललाय. ज्या आर आर पाटलांनी या महाराष्ट्राला शिस्त लावली, ज्यांनी डान्स बार बंदी करून अनेक महाराष्ट्राचे तरुणांचे संसार वाचवले, संत गाडगे बाबा महाराज स्वच्छता अभियान राबवलं, या ठिकाणी तंटामुक्ती अभियान राबवलं आणि या महाराष्ट्राला एका वेगळ्या स्थितीत नेण्याचा प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थाने या जातीवादी भाजपपासून आपल्याला हा महाराष्ट्र सुरक्षित करायचा असेल तर ही अलिबाबा आणि चाळीस चोरांची टोळी जी या ठिकाणी भाजपबरोबर पळून गेली, मग ती शिवसेनेची असू दे नाहीतर राष्ट्रवादीची असू दे, आपल्याला यानंतर धडा शिकवायचा असेल मित्रांनो तर आपल्याला या ठिकाणी रोहित दादांना विधानसभेत पाठवावं लागेल. ते तुम्ही पाठवाल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू.